Kolhapur गगनबावडा मार्गावर बालिंगा गावाजवळ आज दुपारी काँक्रीटनं भरलेला मिक्सर डंपर उलटला. रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असलेल्या बालिंगा गावाजवळ नवीन रस्त्यावरून जाताना ड्रायव्हरला अंदाज आला नाही आणि हा अपघात घडला. सतत वर्दळ असणाऱ्या ठिकाणी केवळ दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी झाली नाही.
Kolhapur गगनबावडा रस्त्यावर फुलेवाडी ते बालिंगा दरम्यान रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी काँक्रीट घेऊन जाणारा मिक्सर डंपर नव्यानं केलेल्या रस्त्यावरच उलटला. रस्ता रुंदीकरण सुरू असल्याचा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही आणि काँक्रीटचा डंपर रस्त्याशेजारच्या खोदलेल्या जागेत उलटला. त्यामध्ये डंपरचं मोठं नुकसान झालंय. अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी सुदैवानं कोणीही नागरिक अथवा कर्मचारी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली. उलटलेला डंपर काँक्रीटनं भरलेला असल्यानं क्रेनच्या साहाय्यानं सुद्धा उभा करता येत नव्हता. अखेर मिक्सरमधील काँक्रीटचा बोजा हलका करून डंपर सरळ करण्यात आला. या सगळ्या प्रकारात सुमारे तासभर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.